या ठिकाणी आमचे मोठे बंधू अनिल भाऊ महाजन यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
वेळेचं महत्त्व समजून थोडक्यात आणि एक मिनिटात आवरणार आहे, कारण प्रांत साहेब तसेच आमदार महोदय यांनाही अनेक मिटिंग आहेत. सन्माननीय व्यासपीठ व सर्व माझे तोलामोलाचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, जुने मित्र, सहकारी, सर्वांचे नाव घेणे शक्य नाही, त्यामुळे कमी वेळात आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करायचं आहे. आज मधुर खान्देश या वर्तमानपत्राचा वर्धापन दिवसाचा कार्यक्रमाचं संपूर्ण श्रेय हे मी राहुललाच देतो, कारण ह्या कार्यक्रमाचं त्यांनी मला फक्त सांगितलं की तू फक्त कार्यक्रमाला दादा उपस्थित राहा, बाकी काही कुठे लक्ष घालू नको. आणि मी खरोखर जसं चारधाम यात्रेवरनं आलो, दोन दिवस घरीच आराम करत राहिलो, या कार्यक्रमाची वाट बघत राहिलो, कुठल्याही कार्यक्रम ह्या कार्यक्रमासंदर्भात कुठेही लक्ष घातलं नाही. तर त्यामुळे राहुल आता मोठा झाला आहे असं समजून राहुलने हा कार्यक्रम छोट्या खाणी का असेना त्याच्या शब्दाखातीर एवढ्या तोलामोलाचे अधिकारी सर्व लोक इथे आले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि खरंच राहुलने अशीच प्रगती करावी याच त्याला मी शुभेच्छा देतो. आणि राहुलला नेहमी सांगतो की पत्रकारिता करत असताना माझ्याकडनं ज्या आयुष्यात चुका घडल्या आहेत त्या चुका तू करू नको. कुठल्याही कॉन्स्टिट्युन्सीमध्ये पडायचं नाही, वादविवादामध्ये पडायचं नाही, जेवढं काम आपलं तेवढं बघायचं. राजकीय प्रशासकीय लोकांशी संबंध जपायचे, जसे मी वरच्या पातळीवर मंत्रालय स्तरावर जपले तसे तूही खालच्या स्तरावर संबंध जप. कारण काय, प्रत्येकजण काम करत असताना चुका करत असतो, मग तो लोकप्रतिनिधी असो का शासकीय अधिकारी असो, प्रत्येकाकडनं ह्या चुका होतच असतात. आपल्या हातामध्ये कलम दिली आहे याचा अर्थ आपण कोणाचंही चरित्र हनन करायचं हे अधिकार आपल्याला कोणीही दिलेलं नाही आहे. हे आपल्या पत्रकार बांधवांनी सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझ्या सर्व पाचोरा तालुक्यातील पत्रकार बांधवांना सल्ला आहे की थोडा उंच विचार करा, पाचोऱ्याच्या बाहेर थोडा विचार करा, तालुक्याच्या बाहेर करा, जिल्ह्याच्या बाहेर करा, राज्याच्या बाहेर थोडा विचार करा आणि एकत्रित येण्याचा प्रयत्न करा. शक्यतो वेळ निघून गेल्यावर मित्रांनो काही येत नसतं, वादविवाद सर्व इथेच असतं. सध्या परिस्थिती भयानक आहे, त्यामुळे आपल्या गावाला जपा, आपल्या परिवाराला जपा, आपल्या पत्रकारिता क्षेत्राला जपा आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण आनंदात जगूया, एवढंच मी इथे या क्षणी आपल्याला सांगतो. आणि मुंबईमध्ये पत्रकारिता करत असताना गावाकडेही माझं लक्ष असतं, सर्व जुने मित्रमंडळी सर्व मला ओळखीचे आहेतच. जर राहुल जर कुठे चुकत असला तर प्रत्येकाकडे माझा फोन नंबर आहेच, तर तुम्ही मला सांगा, मी त्याला माझ्या पद्धतीने काय त्याला सूचना द्यायची मी सूचना देईल. परंतु सर्वांना एकच विनंती आहे, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आमदार महोदयांना, राजकीय प-, पदाधिकारी कार्यकर्त्यांना, की गरिबाचं लेकरू हे सांभाळून घ्या, कुठे चुकत असलं तर त्याला थोडंसं समजून सांगा, एवढं तिथे सांगतो. आणि त्याला पा तुम्हाला त्याला मी मुंबईलाही ठेवू ठेवू शकलो असतो, परंतु माझ्या आईवडिलांना मुंबई सूट होत नाही आणि आईवडिलांचं लक्ष ठेवण्यासाठी मला त्याला गावाला पाठवावं लागतं आणि गावाचाही वारसा चालवण्यासाठी गावालाही आपलं लक्ष राहावं, त्यामुळे त्याला पाचोऱ्यात ठेवलेलं आहे. कारण मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईवडील सर्वस्व समजतो, त्यामुळे आईवडिलांसारखी दैवत या देशात, राज्यात, जगात कुठेही नाही आहे. ज्यांनी आईवडील सांभाळले त्यांनी अख्खं जग जिंकलं, एवढंच मी इथे सांगतो. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद भाऊसाहेब अनिलजी महाजन. अ, थोडेसे भावनिक झालेले होते. यानंतर आयडियल पत्रकार संघटनेचे केंद्रीय संपर्क प्रमुख.